नमस्कार विद्यार्थ्यांनो, सहज शिक्षण युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण पाहणार आहोत इयत्ता आठवी मधील इतिहास विषयामधील पाठ आठवा मधील Part 2 सविनय कायदेभंग चळवळमधील उर्वरित पाठ आपण शिकणार आहोत. यापूर्वी पार्ट 1 पाहिलेला आहे विद्यार्थ्यांनो, तो जर पार्ट 1 पाहिलेला नसेल तर नक्कीच सहज शिक्षण चॅनलवर जाऊन आपण तो पार्ट 1 पाहू शकता. Part 2 मध्ये आज आपण घेणार आहोत golmej parishad पहिली golmej parishad Gandhi Irvin Karar, दुसरी golmej parishad Pune karar, तिसरी golmej parishad आणि सविनय कायदेभंग चळवळीची दुसरी फेरी का सुरू करण्यात आली याबाबत. तर विद्यार्थ्यांनो, चला तर सुरुवात करूया. golmej parishad. आता गोलमेज हे नाव का पडले, तर इंग्लिशमध्ये याचं नाव आहे राऊंड टेबल, म्हणजे गोल टेबल. असं गोल टेबल ब्रिटिश काळामध्ये होता. या ठिकाणी एक जण अध्यक्ष बसायचा आणि सर्व प्रतिनिधींना या ठिकाणी बसवलं जायचं. मग भारतात त्यावेळी ब्रिटिश शासन होते. ब्रिटिशांनी थोड्याफार सुधारणा दिलेल्या होत्या, पण भारतीयांना शासन स्वतःवर स्वतः शासन करण्याची मात्र मान्यता नव्हती. ब्रिटिशर्स येऊन, इंग्रज येऊन आपल्यावर राज्य करत होते, त्यांची या ठिकाणी सत्ता होती. भारतीयांची मागणी होती की आम्हाला आमच्यावर सत्ता करू द्या, आम्हाला आमचं प्रतिनिधित्व करू द्या, पण त्याला त्यांचा विरोध होता. मात्र त्यानंतर गांधीजींनी सुरू केलेल्या सविनय कायदेभंग चळवळीमुळे ब्रिटिश शासनाला वाटू लागले की थोड्याफार सवलती भारतीयांना द्यायला हव्यात, भारतीयांनाच भारतीयांवर राज्य करण्याच्या थोड्याफार सवलती, पूर्णपणे नाही, थोड्याफार सवलती भारतीयांना द्यायला हव्यात. म्हणजे मंत्री लोकांना अधिकार द्यायला हवेत, मंत्री जनतेतून निवडून यायला हवेत, अशा पद्धतीच्या मागण्या भारतीयांच्या होत्या. मग त्या देऊ असं याबद्दल विचार करण्यासाठी golmej parishad ब्रिटिशांनी आयोजित केली, ती इंग्लंडमध्ये केलेली आणि त्याचा अध्यक्ष कोण होता, तर इंग्लंडचा पंतप्रधान हा होता. तर golmej परिषदेमध्ये माहिती घेऊ. आता golmej परिषदेच्या पूर्वी गांधीजींना अटक केलेली आहे विद्यार्थ्यांनो. सविनय कायदेभंग चळवळ यशस्वी होत असल्यामुळे लक्षात ठेवा, गांधीजी आता कुठे आहेत, तर जेलमध्ये आहेत. सविनय कायदेभंग आंदोलन सुरू असतानाच भारताशी संबंधित घटनात्मक प्रश्नांचा विचार करावा असे ब्रिटनचे प्रधानमंत्री रॅमसे मॅकडोनाल्ड यांचे मत होते. याकरिता त्यांनी लंडनमध्ये एका परिषदेचे आयोजन केले. रॅमसे मॅकडोनाल्ड हे ब्रिटिश म्हणजे इंग्लंडचे म्हणजेच इंग्रजांचे पंतप्रधान, देशाचे पंतप्रधान होते आणि त्यांना असे वाटू लागले की भारताच्या संबंधित जे घटनात्मक प्रश्न, घटनात्मक म्हणजे काय, भारतीयांवर राज्य करतोय आता सध्या कसं आहे, आमदार खासदार भारतामध्ये आहेत विद्यार्थ्यांना. मग या आमदार खासदार जे निर्णय घेतील ते बाकी अधिकारी त्याचं इम्प्लिमेंटेशन म्हणजे खाली अंमलबजावणी करत असतात. त्या काळात काय व्हायचं, हे मंत्री आमदारांना काय अधिकार नव्हते, सर्व निर्णय हे ब्रिटिश अधिकारी जे होते ते घ्यायचे. मग असं भारतीयांची मागणी होती की आमच्याबद्दलचे निर्णय घेण्यासाठी आम्हाला स्वातंत्र्य द्या, असं थोडंफार तरी स्वातंत्र्य आम्हाला मिळावं अशी मागणी होती. गांधीजींची तशीच मागणी होती. चुकीचे नियम देशातील नागरिकांसाठी बनवू नये अशी मागणी होती. मग त्याबद्दल त्यांनी सविनय कायदेभंग चळवळ हाती घेतली. मग ती सविनय कायदेभंग आंदोलन चांगले यशस्वी होत आहे याचा अंदाज आल्यावर ब्रिटिश पंतप्रधान रॅमसे मॅकडोनाल्ड यांनी गोलमेज परिषदेचे आयोजन केले. गोलमेज परिषदेकरता भारतातील सर्व घटकातील प्रतिनिधींना इंग्लंडमध्ये बोलवण्यात आले आणि विचारले की तुम्हाला काय काय पाहिजे आम्हाला सांगा, आम्ही विचार करतो, तुम्हाला जर देता येत असेल तेवढा आम्ही तुम्हाला देऊ. असं उगाचच वरवरच आपल्याला फसवण्यात आलं आणि मग गोलमेज परिषदेचे आयोजन त्यांनी केलं. भारतातील सर्व प्रतिनिधी आता तिकडे जाणार आहेत. राष्ट्रीय काँग्रेसचे असतील, दलित समाजाचे असतील, परत विविध राजकीय छोटे छोटे पक्ष असतील, मजदूर संघ असतील, मुस्लिम संघटनेचे प्रतिनिधी असतील, गिरणी कामगारांचे प्रतिनिधी असतील, असे विविध घटकाचे प्रतिनिधी त्या ठिकाणी जाऊन इंग्रजांना सांगणार आहेत, इंग्लंडच्या पंतप्रधानांना सांगणार आहेत की आम्हाला काय काय मिळणं आवश्यक आहे. तर पहिल्या गोलमेज परिषद, या परिषदेला गोलमेज परिषद असे म्हटले जाते. 1930 ते 35 या दरम्यान 3 गोलमेज परिषद घेण्यात आल्या, म्हणजे दरवर्षी एक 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 असे होत होती. पहिली गोलमेज परिषद रॅमसे मॅकडोनाल्ड हे पहिल्या परिषदेचे अध्यक्ष होते. या परिषद भारतातील तसेच इंग्लंडमधील विविध प्रतिनिधी उपस्थित होते. यामध्ये doctor Babasaheb Ambedkar, sir Tej Bahadur Sapru, barrister Jinnah इत्यादींचा सहभाग होता. मग ह्यांची मागणी काय होती? केंद्रीय स्तरावर जबाबदार शासन पद्धती. जबाबदार शासन पद्धती म्हणजे काय? जबाबदार शासन पद्धती म्हणजे असे शासन जे जबाबदार असते जनतेला. जनता त्या शासनाला कधीही जाऊन प्रश्न विचारू शकते की तुम्ही असे का केले. आता सध्या विद्यार्थ्यांनो शेतकऱ्यांचे आंदोलन चालू आहे, म्हणजे भारतात जबाबदार शासन पद्धती आहे. शेतकरी शासनाला जाब विचारतात की तुम्ही असे कायदे आमच्यासाठी का करत आहे जे आम्हाला नको आहे, म्हणजे जबाबदार शासन पद्धती ती त्या काळी नव्हती. आपण जर काही जाब विचारायला गेले तर तुम्हाला घेऊन जेलमध्ये टाकले जायचे. भारतात संघराज्याची स्थापना करावी. संघराज्य म्हणजे काय? त्यावेळी विविध संस्थाने पण होती आणि ब्रिटिशांच्या अंमलाखालील राज्य होते. मग या संस्थानिकांना, राजांना त्यांच्या पदावरून काढून भारतीयांच्याच हातात सत्ता द्यावी, म्हणजे संघराज्य पूर्ण आता जसं आहे तसं स्थापन करावं, असं सर्व जनतेची मागणी होती. अशा विविध विषयांवर या परिषदेत चर्चा झाली. या परिषदेत विविध राष्ट्रीय पक्ष, संस्थानिकांचे प्रतिनिधी उपस्थित होते. मग प्रत्येक संस्थानिक राजा जो होता त्याने आपले आपले कोण असतील त्यांच्यातील प्रतिनिधी त्याला तिकडे पाठवलेले होते. राष्ट्रीय सभेने या परिषदेत भाग घेतला नाही. का घेतला नाही? तर गांधीजीच उपस्थित होते, जेलमध्ये होते, जे राष्ट्रीय सभेचे प्रमुख असे व्यक्ती होते. राष्ट्रीय सभा ही देशाची प्रातिनिधिक संस्था होती. म्हणजे जर तुम्ही बघितलं त्या काळात तर राष्ट्रीय सभा म्हणजेच काँग्रेस हीच त्या काळात प्रमुख देशाला प्रतिनिधित्व देणारी संस्था होती. बाकीचं कोणाचं विशेष असं प्रतिनिधित्व करत नव्हते. छोटे छोटे गट होते, पण पूर्ण भारताला एकत्रित आणण्याची शक्ती एकाच संघटनेमध्ये होती, ती म्हणजे राष्ट्रीय काँग्रेस म्हणजेच राष्ट्रीय सभा. तिच्या सहभागाशिवाय गोलमेज परिषदेतील चर्चा निष्फळ ठरली. तर पहिली गोलमेज परिषद का निष्फळ ठरली? तर राष्ट्रीय सभेने या परिषदेत भाग घेतला नाही. राष्ट्रीय सभेतील प्रमुख प्रतिनिधी हे अटकेत होते, त्यामुळे त्यांनी पहिल्या गोलमेज परिषदेमध्ये भाग घेतला नाही. आणि राष्ट्रीय सभा ही देशाची प्रातिनिधिक संस्था होती, प्रमुख संस्था होती, जी पूर्ण भारताला प्रतिनिधित्व देत होती, प्रतिनिधित्व करत होती. तिच्यात सहभाग नसेल तर त्याचा उपयोग काय? त्यामुळे ही पहिली गोलमेज परिषद निष्फळ ठरली.
आता गांधी आयर्विन करार का झाला? पहिली गोलमेज परिषद निष्फळ झाल्यावर ब्रिटिशांना असं वाटू लागले की गांधीजींना आता सोडणं गरजेचं आहे, कारण की गांधीजी जर गोलमेज परिषदेला आले नाहीत तर त्या गोलमेज परिषदेला काय अर्थ नाही, कारण की गांधीजी म्हणजे भारत असं सर्व भारतीयांना वाटत होतं. अनेक गोरगरीब लोकांना असं वाटत होतं की गांधीजी जे निर्णय घेतील तोच योग्य, बाकी सर्व निर्णय चुकीचे आहेत, गांधीजीच हे सामान्य माणसाचे नेतृत्व करतात, तेच आपले लीडर आहेत असे सर्वांना वाटत होते. गोलमेज परिषदेत दुसऱ्या फेरीतील चर्चेमध्ये राष्ट्रीय सभा सामील होईल अशी आशा ब्रिटिश प्रधानमंत्र्यांनी व्यक्त केली. मग रॅमसे मॅकडोनाल्ड यांनी काय म्हटलं की पुढच्या गोलमेज परिषदेमध्ये काँग्रेसही सहभागी होईल, राष्ट्रीय सभा सहभागी होईल असं त्यांना वाटलं. मग यांचा प्रधानमंत्र्यांनी सांगितल्यामुळे व्हाईसरॉयनं काय केलं, गांधीजी व अन्य नेत्यांना तुरुंगातून सोडले. राष्ट्रीय सभेला मोकळेपणाने चर्चा करता यावी यासाठी पोषक वातावरण निर्माण केले. त्यांनी सांगितले की तुम्ही मीटिंग ते घेऊन ठरवू शकता पुढच्या मीटिंगला गोलमेज परिषदेला तुम्ही काय मांडणार आहात. मग महात्मा गांधी आणि व्हाईसरॉय आयर्विन यांच्यात एक समझोता झाला. मग गांधीजी पण काय लगेच जायला तयार झाले नाही गोलमेज परिषदेला. त्यांनी म्हटले की व्हाईसरॉय, तुझ्यात आणि माझ्यात एक ठराव होईल, तू माझ्या मागण्या मान्य करणार असशील तर मी त्या गोलमेज परिषदेला जाईन, नाही तर ब्रिटिशांच्या कोणत्याही निर्णयाला माझी मान्यता नसणार, असं ठोक त्यांनी सांगितलं. यालाच गांधी आयर्विन करार असे म्हणतात. मग आयर्विन जो व्हाईसरॉय होता पूर्ण भारताचा प्रमुख, त्यांनी म्हटलं ठीक आहे ठीक आहे, तुमच्या आम्ही मागण्या मान्य करू असं आश्वासन दिलं. या काही करारानुसार ब्रिटिश सरकारने भारताच्या प्रस्तावित राज्यघटनेमध्ये जबाबदार शासन पद्धतीचा म्हणजे राज्य पद्धतीचा स्वीकार करण्याची हमी दिली. म्हणजे तुमचं राज्य तुम्ही सांभाळायला आम्ही देऊ असा निर्णय आम्ही भविष्यात घेऊ असं त्यांना आश्वासन दिलं. आणि त्यामुळे राष्ट्रीय सभेने सविनय कायदेभंग चळवळ मागे घेतली आणि दुसऱ्या गोलमेज परिषदेला जाण्यासाठी त्यांनी सहभागी होण्यासाठी तयारी दर्शवली. आता दुसरी गोलमेज परिषद 1931 साली दुसऱ्या गोलमेज परिषदेचे आयोजन करण्यात आले. या परिषदेस महात्मा गांधी राष्ट्रीय सभेचे प्रतिनिधी म्हणजे अध्यक्ष म्हणून उपस्थित राहिले. राष्ट्रीय सभेप्रमाणे भारतातील निरनिराळ्या जाती जमाती, पक्ष तसेच संस्थानिकांच्या प्रतिनिधींना बोलवण्यात आले. पुन्हा सगळ्यांना बोलवण्यात आले. या भेटा, तुमच्या काय मागण्या आहेत आम्हाला सांगा, जेणेकरून तुम्ही उगाच तिथं हिंसक आंदोलन अहिंसक आंदोलन न करता आम्ही तुमची सुरक्षितपणे लूट करू, तुम्हाला थोडंफार देऊ, असं त्यांचं काय तर आतल्या बाबी होत्या. गोलमेज परिषदेत सरकारने अल्पसंख्याकांचा प्रश्न उपस्थित केला. मग ब्रिटिश सरकारने काय केलं, फूट पाडायचा प्रयत्न केला. एकी होता कामा नये भारतीयांच्यात. मग त्यांनी सांगितलं तुमच्यातले जे अल्पसंख्याक आहे, ज्यांची लोकसंख्या कमी आहे, त्यांच्यावर अन्याय होणार म्हटले जर लोकशाही निर्माण झाल्यावर, कारण की ज्यांची जमात ज्यांची जात जास्त संख्येने असणार त्यांचाच आमदार खासदार होणार. मग या प्रश्नावर संघराज्याच्या घटनेच्या स्वरूपाबाबत मतभेद झाले. मग सर्वांच्यात एकी झाली नाही. गांधीजींनी मतैक्य निर्माण करण्याचा प्रयत्न केला, परंतु ते पण काही यशस्वी झाले नाही. अखेरीस ते निराश होऊन भारतात परतले.
मग त्याच वेळी काय झालेलं, दुसऱ्या गोलमेज परिषदेमध्ये ब्रिटिश पंतप्रधानांनी काय केलेलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खूप खूप हुशार असे व्यक्तिमत्व होते, जे जगातील प्रमुख अर्थतज्ञ होते. यांच्या मागणीनुसार त्यांनी सांगितले की हो, आम्ही दलितांना त्यांचे प्रतिनिधित्व वेगळे असे देऊ. आता पाहूया Pune karar. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गोलमेज परिषदांमध्ये दलितांचे प्रतिनिधित्व केले. तेथे त्यांनी दलितांसाठी स्वतंत्र मतदारसंघाची मागणी केली. त्यांनी सांगितले की दलित लोक बहुसंख्य लोकांमधून निवडून येऊ शकत नाही, त्यांनी प्रतिनिधित्व करू शकत नाहीत, त्यांच्यासाठी स्वतंत्र मतदारसंघ असावे ज्याच्यामध्ये दलितच मतदान करतील आणि दलितच निवडून येतील असे त्यांचे मतदारसंघ असावे अशी मागणी केली. मग त्याची थोडाफार होकार ब्रिटिश प्रधानमंत्र्यांनी दिला. दुसऱ्या गोलमेज परिषदेनंतर ब्रिटिश प्रधानमंत्री रॅमसे मॅकडोनाल्ड यांनी जातीय निवाडा जाहीर केला. त्यानुसार दलितांसाठी स्वतंत्र मतदारसंघ जाहीर करण्यात आले. जातीय निवाड्यानुसार हिंदू समाजाची झालेली विभागणी गांधीजींना मान्य नव्हती. गांधीजींचं मत होतं की दलित हा हिंदू धर्मातील एक प्रमुख असा घटक आहे, तो वेगळा नाहीये, त्यामुळे हिंदूंना प्रतिनिधित्व दिलं काय आणि दलितांना दिलं काय हे एकच होतं. त्यामुळे स्पेशल असं वेगळं असं दलितांना प्रतिनिधित्व देणं चुकीचं आहे असे गांधीजींचे मत होते. म्हणून महात्मा गांधींनी या निवाड्याविरुद्ध येरवडा तुरुंगात आमरण उपोषण सुरू केले. गांधीजींना पुन्हा अटक करण्यात आलेली होती. मग त्यांनी तिथं तुरुंगातच उपोषण करायला चालू केलं. बाबासाहेब आंबेडकरांना सांगितलं की तुम्ही जी मागणी केली ते चुकीचे आहे, हिंदू धर्मामध्ये तुम्ही फूट पाडता आहात, हिंदू धर्म एकच आहे, आपण सर्व एकच आहे, तुम्ही मला भेटायला पाहिजे होते, डायरेक्ट असं वेगळं मागणं तुमचं चुकीचं आहे. राष्ट्रीय सभेच्या नेत्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या मागणीचा पुनर्विचार करण्याची विनंती केली. अनेक दिवस महात्मा गांधी उपोषणा होते, पाणी पित नव्हते, शेवटी त्यांनी मृत्यूपंथाला जात होते, मृत्यूला प्राप्त होत होते. मग अनेक राष्ट्रीय सभेचे नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे गेले की तुम्ही विचार करा, असं मागणी करू नका, महात्मा गांधी यांना भेटा, त्यांची मनधरणी करा, त्यांनी काहीच खात नाहीयेत असं त्यांनी मागणी केली. मग देशाचे लक्ष लक्षात घेता बाबासाहेब आंबेडकरांनी ही विनंती मान्य केली आणि येरवडा तुरुंगात त्यांनी त्यांना भेटण्यासाठी गेले आणि त्यांनी त्यांच्यामध्ये एक करार झाला, त्यालाच Pune karar म्हणून ओळखला जातो. येरवडा हे पुणे येथे आहे आणि म्हणून त्याला Pune karar असे म्हटले जाते. 1932 मध्ये महात्मा गांधी यांनी डॉक्टर बाबासाहेब यांच्यात पुणे येथे एक करार झाला, याला Pune karar असे म्हटले जाते. या करारानुसार दलितांसाठी स्वतंत्र मतदारसंघाऐवजी राखीव जागांची तरतूद करण्यात आली. म्हणजे ज्या खुल्या जागा होत्या हिंदूंसाठी त्यामध्येच दलितांसाठी आम्ही राखीव ठेवू की त्या दलित त्या ठिकाणी येणारच, म्हणजे दलितांना प्रतिनिधित्व मिळणार, मात्र हिंदूंपेक्षा वेगळं नाही तर त्यांच्यामध्येच त्यांना प्रतिनिधित्व मिळले जाईल, असे चांगली अशी तरतूद महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मिळवून घेतली आणि त्यामुळे त्यांच्या सर्वांच्यात एकी निर्माण झाली. त्यानंतर तिसरी गोलमेज परिषद नोव्हेंबर 1932 मध्ये भरवण्यात आली. इंग्लंडमध्ये तिसरी गोलमेज परिषद भरवण्यात आली, मात्र राष्ट्रीय सभेने पुन्हा याच्यावर बहिष्कार घातला, म्हणजे ते गेले नाही, त्यामुळे पुन्हा एकदा ती परिषद अर्थहीन ठरली.
मग आता मात्र गांधीजींना वाटलं की आपल्याला फसवलं गेलंय, आश्वासन दिलं, काहीच मागणी केलं नाही, गांधी आयर्विन करार झाला त्यातली पण एकही अट मान्य केली नाही. मग गांधीजी दुसऱ्या गोलमेज परिषदेतून उद्विग्न मनाने गांधीजी भारतात आले. सविनय कायदेभंगाचे आंदोलन पुन्हा सुरू करण्याचा त्यांनी निर्णय घेतला. गांधीजींना सरकारने ताबडतोब अटक केली, त्यामुळे जनतेत असंतोष निर्माण झाला. काय कारण नसताना पुन्हा गांधीजींना उचलून तुरुंगात टाकलं, त्यामुळे जनता पुन्हा चिडली. सरकारने या चळवळीला अमानुष दडपशाहीने उत्तर दिले. सर्वत्र नागरी हक्कांची गळचेपी केली. कोणालाही मोफत इकडे तिकडे फिरू दिले नाही. राष्ट्रीय सभा तिच्या सहयोगी संघटनांना बेकायदेशीर ठरवण्यात आले. राष्ट्रीय सभा बेकायदेशीर आहे, त्यामुळे त्याचे सदस्यत्व आणि त्याचे सदस्य सर्वजण चुकीचे आहेत, त्यांना अटक करा म्हणून सांगण्यात आले. त्यांची कार्यालये, त्यांचे निधी, पैसा सर्व ताब्यात घेतले. राष्ट्रीय वर्तमानपत्रे, साहित्य यांच्यावर निर्बंध घालण्यात आले, म्हणजे पेपर वेपर छापू दिले नाहीत. अखेरीस 1934 मध्ये गांधीजींनी चळवळ मागे घेतली, कारण की पूर्णपणे राष्ट्रीय सभाच त्यांनी संपवू लागले. त्यामुळे पुन्हा जर संघटना ही संपली तर पुन्हा उभे करणे खूप अवघड आहे, याचा विचार करताच गांधीजींनी ती चळवळ काही कालावधीसाठी मागे घेतली. सविनय कायदेभंगाच्या आंदोलनाचे हे ऐतिहासिक पर्व संपले. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडला असेल, कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये टाका. व्हिडिओला लाईक करा, मित्रांना शेअर करा. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.